नमस्कार. सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन राज्यांमध्ये सोयाबीनला घेऊन, सोयाबीन पिकाला घेऊन मोठा वाद त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तो म्हणजे सोयाबीन पिकाच्या भावाविषयीचा. कारण सोयाबीन पिकाला जो भाव मिळतोय तो अत्यंत कमी त्या ठिकाणी भाव मिळतोय. त्यामध्ये शेतकऱ्याचा जो आहे तो लागणारा जो खर्च आहे तो पीक येण्यासाठी तो खर्चसुद्धा त्या ठिकाणी निघून येत नाहीये. कारण की आता सध्या स्थितीत सोयाबीनचे भाव बघता सोयाबीनला जो भाव मिळतो तो आहे 4000 ते 4500. ही 4500 ही लिमिट झाली. 4000 ते 4500 हा सोयाबीनला त्या ठिकाणी भाव मिळतो. सोयाबीन पिकाची MSP बघता 4800 ही MSP आहे. MSP पेक्षा सुद्धा कमी भाव सोयाबीन पिकाला मिळतोय मंडीमध्ये. 4100, 4200, 4400 पर्यंत हे भाव जात आहेत, त्याच्यावरती काही भाव जात नाहीये. आणि शेतकऱ्यांची आता सध्या मागणी आहे की सोयाबीन पिकासाठी भाव जे आहेत ते भाव वाढवून द्यावेत. कारण शेतकऱ्यांचं सुद्धा म्हणणं बरोबर आहे, कारण सोयाबीन पिकाला लागणारा खर्च सुद्धा आता सद्यस्थितीमध्ये वाढलेला आहे. कारण पावसाची अनियमितता, त्याच्यानंतर जास्तीचा पाऊस, त्याच्यानंतर त्याच्यावर येणारे वेगवेगळे किडी, रोग, त्यासाठी लागणाऱ्या फवारण्या आणि बियाणांचे त्या ठिकाणी वाढलेले दर, हा सर्व खर्च बघता खर्च खूप जास्त जातोय आणि त्या तुलनेत त्याला भाव अत्यंत कमी मिळतोय. तर मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची सगळ्यांची सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे की सोयाबीन पिकाला निदान 6000 पर्यंत त्या ठिकाणी भाव मिळावा आणि ती त्यांची मागणी जी आहे ती त्या ठिकाणी बरोबर आहे. कारण की तुम्ही विचार करा, आता सोयाबीन पिकाचं जे आहे त्याला बियाणं जी लागतात ती बियाणंच आपल्याला त्या ठिकाणी अत्यंत महाग अशी बियाणं त्या ठिकाणी येत आहेत. त्याच्यानंतर फवारणीचा खर्च, कारण फवारणीचे औषधांचे दर सुद्धा वाढलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रति एकरी जे आहे त्या ठिकाणी सर्व पेरणीपासनं ते काढणीपर्यंत फवारणीसाठी त्या ठिकाणी 10 ते 12 हजार रुपये फवारणीला त्या ठिकाणी एका शेतकऱ्याला लागतातच. आणि त्याच्यानंतर जे आहे त्या ठिकाणी इतर शेतीची मशागत असेल, त्या ठिकाणी तण काढणं असेल तर याचा सुद्धा खर्च वेगळा. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांचा जो पिकाला लागणारा खर्च आहे हा जास्तीचा होऊन बसलेला आहे आणि त्या ठिकाणी त्याला जो भाव मिळतोय तो भाव अत्यंत कमी आहे. कारण आता सद्यस्थितीमध्ये बघता सद्यस्थितीत महाराष्ट्रामध्ये विचार करू आपण विशेष करून, तर महाराष्ट्रामध्ये जे आहे आता जास्तीचा पाऊस झालेला आहे. मराठवाड्यामधील, विदर्भामधील पिकांचं खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. मराठवाड्यामध्ये देखील आपल्याला परभणी, लातूर, त्याच्यानंतर माजलगाव हा जो भाग बघितला आपण तर या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान त्या ठिकाणी झालं. विदर्भामध्ये देखील बुलढाणा, मोताळा, अकोला या जिल्ह्यांमध्ये पिकांचं खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झालं. तर अशा प्रकारचं होणारं नुकसान आणि त्या तुलनेत मिळणारे भाव हे अत्यंत कमी आहेत. आणि ही नुकसान या व्हिडिओच्या मार्फत एक सुद्धा मागणी करतो की शेतकऱ्यांना ही जी नुकसान भरपाई आहे ही सुद्धा सरकारने त्या ठिकाणी द्यावी.
कारण की या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. यासाठी आंदोलनं देखील चालू आहेत. सध्या पाहता विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये की शेतकऱ्यांना जी आहे त्या ठिकाणी जी नुकसान भरपाई आहे ती नुकसान भरपाई त्या ठिकाणी देण्यात यावी. कारण आता पावसाचं जी वेळ आहे ती नियमित राहिलेली नाही आहे, अनियमित अशा प्रकारचा पाऊस आहे. काही ठिकाणी जास्तीचा सततचा पाऊस चाललेला आहे. या सततच्या पावसामुळे देखील सोयाबीन पीक पिवळं पडतंय. पिवळं पडल्यामुळे वेगवेगळ्या अळींचा त्या ठिकाणी अटॅक होतोय, बुरशीचा अटॅक होतोय, त्यामुळे परिणामी उत्पन्नामध्ये घट त्या ठिकाणी होत आहे. तर माझ्या मते जो हा शेतकऱ्यांनी मागितलेला भाव आहे 6000चा, हा 6000चा त्यांचा भाव जो आहे हा त्या ठिकाणी एक बरोबर भाव आहे. मला तरी वाटतं सरकारने जे आहे शेतकऱ्यांची ही मागणी मान्य करून सोयाबीनला 6000चा भाव त्या ठिकाणी द्यावा, जेणेकरून आपला जो शेतकरी वर्ग आहे तो शेतकरी वर्ग त्या ठिकाणी खुश होईल. शेतकरी वर्गाला जे तो पिकवतोय त्याचं जे फळ आहे ते फळ चांगल्या प्रकारे मिळेल. कारण की जे आहे शेतकऱ्यांचे हाल आता खूप जास्त खराब त्या ठिकाणी होत चाललेले आहेत. कारण शेतीमध्ये काही जास्त पिकत नाहीये, पिकलं तरी त्याला भाव मिळत नाहीये. आणि आणखी एक मुद्दा या ठिकाणी की ही जी सोयाबीन पिकाची जी झालेली घसरण आहे, भावामध्ये झालेली जी घसरण आहे ती अनेक याच्यामधनं ऐकण्यात आलेलं आहे की सरकारने जी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी आयात केलेली आहे सोयाबीन तेलाची, त्यामुळं ही या ठिकाणी घट झालेली आहे सोयाबीनच्या भावामुळे. त्यामुळे देशांतर्गत सोयाबीनचे भाव त्या ठिकाणी खूप जास्त घटलेले आहेत. तर माझी देखील सरकारला या ठिकाणी मागणी असेल तर सरकारने जे आहे सोयाबीनला चांगला भाव त्या ठिकाणी द्यावा, 6000पर्यंतचा त्या ठिकाणी भाव द्यावा, जेणेकरून शेतकऱ्याला सुद्धा ते परवडेल आणि शेतकरी सुद्धा त्या ठिकाणी संतुष्ट होईल अशा प्रकारचा भाव शेतकऱ्याला द्यावा आणि शेतकऱ्यांचा थोडा विचार करावा. शेतकऱ्याला जो आहे पीक विमा असेल, त्याच्यानंतर ही नुकसान भरपाई वगैरे जी असेल, ज्या भागामध्ये नुकसान झालेलं आहे पिकांचं त्या भागाला नुकसान भरपाई सुद्धा देण्यात यावी, अशी मागणी देखील मी या व्हिडिओच्या मार्फत करतोय. तसेच सर्व शेतकऱ्यांनी सुद्धा एकजुटीने त्या ठिकाणी राहावे, सर्व शेतकऱ्यांनी सुद्धा एकीने त्या ठिकाणी लढावे, जेणेकरून जे आहे सरकारला सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला जे आहे चांगले भाव त्या ठिकाणी द्यावे लागतील, चांगले त्या ठिकाणी नुकसान भरपाई द्यावी लागेल. तुम्ही जर एकीने राहिलात तरच तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा जो हक्क आहे तो हक्क त्या ठिकाणी मिळेल. कारण आपला देश जो आहे तो कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, त्यामुळे या कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्याला महत्त्व हे दिलंच गेलं पाहिजे. तर हीच एक छोटीशी माहिती घेऊन या व्हिडिओ मार्फत आलो होतो. तर एक छोटीशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन एका शेतीविषयक माहितीसोबत. तोपर्यंत इथंच थांबतोय. धन्यवाद.